NMMS परीक्षेतील बळीराजा विद्यालय गंगाहिप्परगा शाळेचे घवघवीत यश. अहमदपूर, दिनांक 22 डिसेंबर 2024 रोजी अहमदपूर येथे घेण्यात आलेल्या NMMS परीक्षेत कांबळे हेमलता रोहिदास व कदम प्राची माधव या दोन विद्यार्थिनींनी बळीराजा विद्यालय गंगाहिप्परगा, तालुका अहमदपूर, जिल्हा लातूर येथे या शाळेचे नाव रोशन केले आहे. परीक्षा उत्तीर्ण झाल्याबद्दल त्यांना शुभेच्छा देण्यात आल्या. तसेच वाघमारे दत्ता तुकाराम या शिक्षकांचे खूप परिश्रम घेऊन हेमलता व प्राची यांना वेळोवेळी मार्गदर्शन करण्यात आले होते. तसेच उत्तीर्ण विद्यार्थ्यांच्या शाळेच्या वतीने व क्रांती शिक्षण मंडळ यांच्या वतीने सत्कार करण्यात आला. बळीराजा विद्यालय गंगाहिप्परगा येथील मुख्याध्यापक पांडुरंग शेकडे, अच्युत कदम, शिवाजी कांबळे, उद्धव थगनर, बेंबडे मॅडम यांच्या वतीने हेमलता व प्राची या दोघींना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देण्यात आल्या व प्रमाणपत्र व पुष्पगुच्छ देण्यात त्यांचा सत्कार करण्यात आला.